दिवाळी फराळासाठी अत्यंत उपयोगी टिप्स. नंबर 1, शंकरपाळी खुसखुशीत बनवण्यासाठी शंकरपाळीसाठी पिठाचं प्रमाण घेताना 1 किलो मैद्यासाठी पाव किलो साजूक तूप, पिठी साखर पाव किलो आणि दूध पाव लिटर घ्यावं. तुम्हाला जर संपूर्ण दूध वापरायचं नसेल तर पाव लिटरच्या प्रमाणात तुम्ही अर्ध पाणी आणि अर्ध दूध देखील वापरू शकता आणि पिठी साखरसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंबर 2, शंकरपाळीसाठी लाटली जाणारी पोळी थोडीशी जाडसरच लाटावी, त्यामुळे तळल्यानंतर शंकरपाळीला पदर छान सुटतात व शंकरपाळी खुसखुशीत तयार होतात. नंबर 3, शंकरपाळी तळताना कधीही तेल गरम करून नंतर मंद आचेवरच शंकरपाळी तळावीत, नाहीतर बऱ्याचदा मोठ्या गॅसवर शंकरपाळी तळल्याने शंकरपाळी फक्त बाहेरून लाल झाल्यासारखी वाटतात, पण आतून मात्र कच्ची राहतात. नंबर 4, शंकरपाळी करताना मैद्यामध्ये थोडासा बारीक रवा मिसळल्यास शंकरपाळी कुरकुरीत तयार होतात. नंबर 5, शंकरपाळीचे पीठ मळताना घट्ट मळावे, त्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत होतात. नंबर 6, शंकरपाळी तळताना शंकरपाळीला हलका गुलाबीसर रंग आल्यावर लगेचच तेलातून बाहेर काढाव्या, कारण शंकरपाळी तेलातून जरी बाहेर काढली तरी तिची तळण्याची प्रोसेस चालूच राहते. नंबर 7, शंकरपाळी करताना दूध, साखर, तुपाचे मोहन खूप गरम असताना मैद्यात मिसळू नये, कोमट करून मगच मैद्यात टाकावे, त्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत तयार होतात. नंबर 8, बेसनाचे लाडू करताना बेसन कमी भाजले गेले तर बेसन कच्चे राहील आणि खाताना लाडूचा कचकच आवाज होईल, शिवाय लाडूसुद्धा लवकर खराब होतील. नंबर 9, शंकरपाळी तळताना कधीही तेलात तळावी, त्यामुळे शंकरपाळी कुरकुरीत तयार होतात. नंबर 10, शंकरपाळी अधिकच खुसखुशीत होण्यासाठी मैद्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ आणि थोडा बारीक रवा घालावा, त्यामुळे शंकरपाळी अधिकच खुसखुशीत तयार होतात. नंबर 11, बेसनाच्या लाडूसाठी बेसन पीठ भाजताना मंद आचेवरच भाजावे, त्यामुळे बेसन पीठ खमंग भाजले जाईल. नंबर 12, बेसन पीठ भाजत असताना त्यात एकाच वेळी तूप घालू नये, हळूहळू त्यात तुपाचा एक एक चमचा टाकत जावा. नंबर 13, बेसन पिठाला छान रंग आला की बेसन पिठाला वासही छान येतो. अशा वेळेस गॅस बंद करून बेसन पीठ दुसऱ्या ताटात काढून घ्यावे. नंबर 14, भाजलेले बेसन पीठ संपूर्णपणे थंड करून घ्यावे आणि त्यानंतरच त्यामध्ये पिठी साखर व वेलची पूड टाकावी. नंबर 15, बेसनाच्या लाडूसाठी पीठ रवाळच असले पाहिजे, पण जर पीठ एकदमच बारीक दळले गेले असेल तर त्यात थोडासा रवा टाकावा, त्यामुळे लाडू दाणेदार तयार होतील, शिवाय टाळूलाही चिकटणार नाहीत. नंबर 16, कोणत्याही प्रकारचा चिवडा बनवताना पोहे किंवा मुरमुरे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यावे किंवा उन्हात देखील सुकवून घेऊ शकता. नंबर 17, मुरमुरे किंवा पोहे कुरकुरीत भाजले गेल्यामुळे चिवडा लवकर नरम पडत नाही, शिवाय चवीलाही अप्रतिम लागतो. नंबर 18. चिवड्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, कढीपत्ता, मिरच्या, खोबऱ्याचे काप या सर्व गोष्टी तेलात तळताना त्या वेगवेगळ्या तळून घ्याव्यात, कारण प्रत्येक साहित्याला तळण्यासाठी एक विशिष्ट वेळ लागतो. शिवाय सगळे पदार्थ वेगवेगळे तळल्यास त्याला एक प्रकारचा कुरकुरीतपणा देखील येतो. नंबर 19. बऱ्याचदा चिवडा झाल्यावर मीठ तळाशी असते आणि त्यामुळे चिवड्याला सर्व बाजूंनी मीठ लागत नाही आणि खालचा चिवडा खारट लागतो. अशावेळी मीठ संपूर्ण चिवड्याला लागण्यासाठी मीठ मिक्सरमधून बारीक करून घ्यावे, त्यामुळे चिवड्याला मीठ सर्व बाजूंनी व्यवस्थित लागते. नंबर 20. चिवडा बनवल्यावर त्यात सर्वात शेवटी पिठी साखर टाकावी, त्यामुळे चिवड्याला छान चव येते. नंबर 21. चकली कुरकुरीत होण्यासाठी पिठात गरम करून मोहन टाकावं. जास्त मोहन पडल्यास चकली तेलात विरघळण्याची शक्यता असते. नंबर 22. चकलीसाठी भाजणीची उकड मळताना कोमट पाण्यानेच मळावी. गार पाण्याने उकड मळल्यास चकली बिघडण्याची शक्यता असते. नंबर 23. चकलीसाठी तांदूळ वापरताना शक्यतोवर जुना वापरावा, नवीन तांदूळ वापरू नये. नंबर 24. चकलीची भाजणी करताना त्यात थोडे पोहे आणि साबुदाणा टाकावा, त्यामुळे चकली कुरकुरीत तयार होते. नंबर 25. चकलीची भाजणी करताना सर्व साहित्य योग्य प्रमाणातच घ्यावं. चकलीचे साहित्य कमी जास्त झाले तर चकली बिघडण्याची शक्यता असते. नंबर 26. चकलीसाठी तांदूळ आणि डाळी हलक्या हाताने धुवून फॅनखाली किंवा सावलीत सुकवाव्यात. जास्त कडकडीत उन्हात चकलीची भाजणी सुकवू नये. नंबर 27. चकलीसाठी डाळी धुवायच्या नसतील तर टिश्यू पेपरने पुसून काढाव्यात. नंबर 28. चकलीची भाजणी करताना मंद आचेवरच भाजावी. शिवाय जाड बुडाच्या कढईत भाजावी, जेणेकरून भाजणी खाली करपणार नाही, शिवाय तिचा वासही येणार नाही. नंबर 29. भाजणी दळताना बारीकच दळून आणावी. नंबर 30. चकलीचे पीठ भिजवताना तेलाचे मोहन अति कडकडीत नसावे तर कोमट करूनच त्यात टाकावे. नंबर 31. चकलीचे पीठ भिजवताना फार घट्ट पीठ भिजवू नये, कारण जास्त घट्ट पीठ भिजवल्यास चकली पाडताना तुटू शकते. नंबर 32. चकलीचे पीठ भिजवल्यावर लगेचच करायला घेऊ नये, निदान अर्धा तास तरी पीठ भिजू द्यावे. नंबर 33. रव्याचे लाडू करताना रवा मंद आचेवर रव्याला छान वास येईपर्यंत भाजून घ्यावा. फक्त रव्याचा कलर जास्त बदलू देऊ नये. नंबर 34. तेल मध्यम गरम झाल्यावर चकल्या तळून घ्याव्यात. जास्त गरम तेलात चकली तळल्याने चकली बाहेरून लाल आणि आतून कच्ची राहू शकते आणि एकदम कोमट तेलात चकली तळल्याने चकली नरम पडू शकते. शिवाय चकली तेलसुद्धा खूप शोषून घेईल. नंबर 35.
चकली पाडताना जर सारखी चकली तुटत असेल तर थोडंसं कोमट पाणी करून पीठ पुन्हा मळून घ्यावं. नंबर 36. पातळ पोह्यांचा चिवडा बनवत असाल तर पोहे भाजताना त्यात चिमूटभर मीठ टाकावं. त्यामुळे पोहे आकसले जात नाहीत व चिवडा बरेच दिवस कुरकुरीत देखील राहतो. नंबर 37. चिवड्यासाठी शक्यतोवर जाड पोह्याचाच वापर करावा. त्यामुळे चिवडा तर खुसखुशीत होतोच, शिवाय बरेच दिवस कुरकुरीत सुद्धा राहतो. नंबर 38. चिवड्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकताना खोबरे एकदम पातळ आणि लांबसर काप करावेत. त्यामुळे खोबऱ्याचे काप कुरकुरीत राहतात. नंबर 39. रवा लाडूसाठी रवा भाजल्यानंतर त्यावर थोडेसे दूध शिंपडावे. त्यामुळे रवा छान फुलतो आणि लाडूला देखील एक प्रकारची छान चव येते. नंबर 40. कोणत्याही लाडूसाठी पाक केल्यावर त्यात थोडासा लिंबूरस टाकावा. त्यामुळे पाकाचे साखरेत रूपांतर होत नाही. नंबर 41. चिवड्यात मिरची आणि कढीपत्ता टाकताना ते एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळाव्यात, कारण कढीपत्ता आणि मिरची ओलसर असल्याने ते व्यवस्थित तळणे गरजेचे आहे, नाहीतर चिवडा मऊ पडण्याची शक्यता असते. नंबर 42. खारी शंकरपाळी करताना त्यात जिरे व मोहरी कुटून टाकावी. त्यामुळे खमंग वास येतो आणि मीठ किंचित थोडं जास्त टाकावं. नंबर 43. चिवडा पूर्णपणे थंड झाल्यावरच हवाबंद डब्यात भरून ठेवावा. चिवडा गरम असतानाच डब्यात भरल्यास त्याचा कुरकुरीतपणा कमी होतो. नंबर 44. चकलीमध्ये शक्यतोवर हळद टाकू नये, कारण हळदीमुळे चकली काळी पडण्याची शक्यता असते. नंबर 43. करंज्या बनवण्यासाठी सर्वात आधी पूर्वतयारी करणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला ज्याच्या करंज्या बनवायच्या असतील त्याचे सारण आधी तयार करून ठेवावे लागेल. नंबर 44. करंज्या करण्यासाठी सारण खोबऱ्याचं करत असाल तर खोबरं बारीक किसून थोडंसं भाजून घ्यावं. त्यामुळे करंजीतील सारण लवकर खराब होत नाही. नंबर 45. जर करंजीमध्ये भरण्यासाठी सारण रव्याचं करत असाल तर रवासुद्धा व्यवस्थित भाजून घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर सुकामेवा टाकत असाल तर तोसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यावा. जर सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजले गेले नाही तर सर्व सारण कडवट होण्याची शक्यता असते. नंबर 46. करंजीच्या सारणासाठी घरी बनवलेलीच पिठी साखर वापरावी. फक्त पिठी साखर तयार केल्यानंतर एकदा सुजीच्या चाळणीने चाळून घ्यावी. नंबर 47. विकत आणलेली पिठी साखरसुद्धा सुजीच्या चाळणीने 1 ते 2 वेळेस चाळून घ्यावी. नंबर 48. करंजीचे सारण करताना त्यामध्ये वेलची पूड व थोडी सुंठ पावडर टाकल्याने करंजीच्या सारणाला छान चव येते, त्याचबरोबर वास देखील छान येतो. नंबर 49. करंजीच्या पारीचे पीठ मळताना 1 किलो मैद्यामध्ये पाव किलो बारीक रवा टाकल्यास करंज्या खुसखुशीत तयार होतात. नंबर 50. पीठ मळण्याआधी पिठात 1 ते 2 चमचे गरम करून कडकडीत तुपाचे किंवा तेलाचे मोहन टाकावे. मोहन टाकल्यावर सर्व तेल किंवा तूप संपूर्ण पिठाला व्यवस्थित चोळावं. पिठाचा हातात गोळा तयार करून बघावा. जर गोळा जमत असेल तर पिठाला मोहन व्यवस्थित लागले आहे असे समजावे. नंबर 51.
रवा आणि मैद्याचं पीठ भिजवल्यानंतर लगेचच त्याच्या करंज्या करायला घेऊ नका. कमीत कमी 1 तास तरी पीठ भिजू द्यावं. हे पीठ तुम्ही जेवढं जास्तीत जास्त मुरू द्याल तेवढ्या त्याच्या करंज्या अधिकच खुसखुशीत तयार होतील. नंबर 52. पीठ मळण्यासाठी पाण्याचा किंवा दुधाचा देखील वापर करू शकता. फक्त जर जास्त प्रमाणात करंज्या बनवत असाल तर दूध आणि पाणी वापरावे, कारण फक्त दूध वापरल्याने करंज्या लवकर खराब होण्याची शक्यता असते. नंबर 53. रव्याच्या करंज्या करायच्या असतील तर 1 वाटी रव्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकावं आणि त्यात तुपाचं किंवा तेलाचं मोहन टाकून अगदी थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यावं. नंबर 54. करंजीचे पीठ मळताना थोडं घट्टसरच मळावं. पीठ जर जास्त सैलसर मळले गेले तर करंज्या मऊ पडण्याची शक्यता असते. नंबर 55. करंजीचे पीठ मळताना पिठामध्ये थोडेसे मीठ टाकावे, त्यामुळे पारीला छान चव येते. नंबर 56. मळलेले करंजीचे पीठ सुती कपड्यात गुंडाळून ठेवल्यामुळे पीठ कडक होत नाही. नंबर 57. करंजीची पारी लाटताना एकदम पातळ म्हणजेच पापडासारखी पातळ लाटू नये. पारी लाटताना मध्यम स्वरूपातच पारी लाटावी. नंबर 58. करंजीमध्ये सारण भरताना सारण कोरडे व भरपूर भरलेले असावे. सारण भरल्यावर कडेला दुधाचा किंवा पाण्याचा हात लावून करंजी पूर्णपणे पॅक करून मग कापावी, त्यामुळे करंजी तळताना फुटत नाही. नंबर 59. करंजी तळताना एखादी करंजी फुटली तर लगेचच गॅस बंद करून तेल किंवा तूप थोडंसं थंड झाल्यावर गाळून घ्यावं, नाहीतर सारणाचे जळालेले कण बाकीच्या करंज्यांना तळताना चिकटतात आणि त्यामुळे बाकीच्या करंज्याचा रंग आणि चव बदलते. नंबर 60. करंजी तळताना मंद आचेवर तळल्या तर छान खुसखुशीत होतात व रंगही छान येतो. करंजी तळताना जास्त लाल किंवा एकदम पांढऱ्या रंगावर तळू नये. करंजी हलक्या तांबूस रंगावर तळावी. नंबर 61. करंजी तळताना आधी गॅस मोठा करून तेल चांगलं तापवून घ्यावं आणि करंजी टाकल्यानंतर करंजी मंद आचेवरच तळावी. नंबर 62. सारण ओलसर वाटत असेल तर त्यात 1 चमचा तांदळाचं पीठ टाकावं. तांदळाचं पीठ टाकताना थोडंसं भाजून घ्यावं किंवा सारण जर खूपच जास्त कोरडं झालं असेल तर अगदी थोडा दुधाचा हात लावून सारण मऊ करून घ्यावं. नंबर 63. सारण जर ओलसर असेल तर करंजा मऊ पडण्याची शक्यता असते आणि सारण जर जास्त कोरडं असेल तर करंजी तळताना फुटण्याची शक्यता असते. नंबर 64. करंजीत सारण भरताना प्रमाणातच भरावं, कारण बऱ्याचदा करंजीत सारण जास्त झाल्यास करंजी तळताना सारण बाहेर येऊ शकते आणि सारण कमी झाल्यास करंजी तळल्यानंतर खुळूखुळू आवाज येऊ शकतो. नंबर 65. एक एक करंजी तयार केल्यानंतर फॅनखाली ठेवू नये, कारण करंजी फॅनखाली ठेवल्यामुळे लवकर सुकते व सुकलेली करंजी तळताना फुटू शकते. नंबर 66.
तयार झालेल्या करंजीचे वरचे आवरण सुकण्याआधी करंजी तळावी, कारण करंज्या कपड्यात झाकून ठेवल्या तरी काही वेळाने सुकतात आणि मग तळताना फुटू शकतात. त्यामुळे करंज्या बनवताना 10-15 करंज्या झाल्या की लगेचच तळून घ्याव्यात. नंबर 67. सर्व करंज्या तळून झाल्या की टिश्यू पेपरवर काढाव्यात. त्यामुळे करंजीला लागलेले जास्तीचे तूप किंवा तेल टिश्यू पेपरवर निथळले जाईल आणि करंजी तेलकट होणार नाही. नंबर 68. करंजी तळताना गॅस जास्त मोठा ठेवू नये, कारण गॅस मोठा केल्यामुळे करंज्या बाहेरून पटकन लाल होतील पण आतून मात्र कच्च्या राहतील. शिवाय थंड झाल्यानंतर करंजी नरम पडते. नंबर 69. करंजेच्या सारणातील सुके खोबरे भाजून वापरल्यामुळे करंजी बरेच दिवस चांगली राहते आणि खोबऱ्याचा वास देखील येत नाही. नंबर 70. ओल्या नारळाची करंजी बनवायची असेल तर ती जास्त दिवसांसाठी बनवू नये, कारण ओल्या नारळाची करंजी जास्त दिवस टिकत नाही. ओल्या नारळाची करंजी फक्त 1 ते 2 दिवसासाठीच बनवावी. नंबर 71. करंजीचे पीठ मळताना चांगले मळून घ्यावे. तुम्ही जेवढे जास्त पीठ मळाल तेवढ्या जास्त करंज्या अधिकच खुसखुशीत तयार होतील. नंबर 73. करंज्या तळताना शक्यतोवर चांगल्या तेलाचाच वापर करावा. तुम्ही करंजी तळताना तुपाचाही वापर करू शकता, पण बऱ्याचदा करंजी थंड झाल्यानंतर करंजी तुपकट लागण्याची शक्यता असते. नंबर 73. करंज्या करायला तुम्ही एकट्याच असाल तर कधीच एकदम 1 किलोच्या करंज्या करू नका. 2 टप्प्यात अर्धा अर्धा किलोच्या करंज्या कराव्यात. नंबर 74. कारण करंज्या करायला खूप वेळ लागतो. शिवाय करंजीची पारी लाटणे, सारण भरणे, करंजी कट करणे आणि करंजी तळणे हे सर्व एकट्या बाईला शक्य होत नाही. त्यामुळे शक्य होईल तेवढ्याच करंज्या कराव्यात. नंबर 75. सारणात ड्रायफ्रूट्स टाकताना एकदम बारीक करून टाकावे, कारण वयस्कर माणसांना खातेवेळी ते चावता येत नाहीत. नंबर 76. अशा प्रकारे संपूर्ण करंज्या तळून झाल्यानंतर एका मोठ्या परातीत ठेवाव्यात. त्यावर एखादा सुका कपडा किंवा पेपर टाकून अर्धा तास बाहेरच ठेवाव्यात. फक्त फॅन लावू नये आणि अर्धा तासानंतर लगेचच एका हवाबंद डब्यात भरून ठेवाव्यात. नंबर 77. अनारसे खुसखुशीत व जाळीदार होण्यासाठी जुन्या तांदळाचा वापर करावा. अनारशासाठी इंद्रायणी तांदूळ वापरू नये. नंबर 78. तांदूळ भिजत घालताना सर्वात आधी तांदूळ हलक्या हाताने धुवून घ्यावं, कारण बऱ्याचदा तांदळाला कीड लागू नये म्हणून बोरिक पावडर लावलेली असते. नंबर 79. अनारशासाठी तांदूळ 3 दिवस भिजत घालावा. तांदूळ भिजत घातल्यावर त्यातील पाणी दररोज न चुकता बदलावे. नंबर 80. तांदूळ 3 दिवस भिजवल्यावर चौथ्या दिवशी तांदूळ पाण्यातून काढावा आणि तांदळाला लागलेला आंबूस वास जाईपर्यंत तांदूळ हलक्या हाताने धुवून घ्यावा. नंबर 81.
अनारशासाठी तांदूळ सुकवताना नेहमी सावलीतच सुकवावा किंवा घरामध्ये फॅनखाली सुद्धा सुकवू शकता. जर तुम्ही कडक उन्हात तांदूळ सुकवलात तर अनारसे तळताना विरघळतील, कडक होतील, शिवाय चवीला देखील चांगले होणार नाहीत. नंबर 82. तांदूळ सुकवताना एकदम कडकडीत सुकवू नये, शिवाय एकदम ओलसर सुद्धा ठेवू नये. तांदूळ व्यवस्थित सुकला की नाही हे पाहण्यासाठी तांदळाचा एक दाणा दाताखाली ठेवून दाबून बघावा. जर दाणा कडकन वाजला तर समजावे की तांदूळ व्यवस्थित सुकला आहे, कारण तांदूळ ओलसर राहिला तर पीठ चांगले पडणार नाही, शिवाय चक्कीसुद्धा बिघडू शकते. नंबर 83. अनारशासाठीचं पीठ दळताना एकदम बारीक दळून आणावे, कारण मैद्याच्या चाळणीने पीठ पुन्हा एकदा चाळून घ्यावे. नंबर 84. अनारसे बनवण्यासाठी गुळाचे प्रमाण योग्य असले पाहिजे, म्हणजेच तांदळाचं पीठ जर 1 कप असेल तर त्यासाठी अर्धा कप किसलेला गूळ घ्यावा. तांदळाच्या पिठाचं आणि गुळाचं प्रमाण योग्य असेल तरच अनारसे फसत नाहीत. नंबर 85. जर चुकून पिठामध्ये गूळ जास्त पडून पीठ पातळ झाले तर पिठामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ टाकून एकत्रित करून घ्या आणि पुन्हा एक दिवस पीठ मुरू द्यावं. नंबर 86. अनारशाचं पीठ तयार करताना गूळ आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यावं आणि अनारशाच्या पिठाचे गोळे करून एका स्टीलच्या डब्यात ठेवावे. नंबर 87. अनारशाचं तयार केलेलं पीठ कमीत कमी 3 दिवस आणि जास्तीत जास्त 8 दिवस मुरू द्यावं. नंबर 88. अनारशाला लावण्यासाठी शक्यतोवर खसखसच वापरावी. नंबर 89. अनारसे थापताना जास्त जाड किंवा एकदम पातळ थापू नयेत, कारण एकदम जाड अनारसे थापले गेले तर त्याला जाळी व्यवस्थित पडत नाही, शिवाय आतून कच्चे राहतात आणि एकदम पातळ थापले गेले तर अनारसे तळताना तुटण्याची शक्यता असते. नंबर 90. अनारसे तुपाऐवजी तेलात तळावे, त्यामुळे अनारसे चविष्ट तयार होतात. नंबर 91. अनारसे तळताना मंद गॅसवर तळावे. अनारसे तळताना तेल जास्त गरम किंवा जास्त गार नसावं. तेल मध्यम गरम असल्यास अनारसे छान जाळीदार होतात. नंबर 92. अनारसे तळून झाल्यावर चाळणीत निथळायला ठेवावेत आणि चाळणीखाली एक भांडे ठेवावे, म्हणजे अनारशामधील जास्तीचे तेल चाळणीमधून खाली जाईल आणि अनारसे कमी तेलकट होतील. नंबर 93. अनारशाचं पीठ घट्ट झालं तर त्यामध्ये थोडी केळी कुस्करून टाकावी आणि पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यावं किंवा मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता किंवा केळीच्या ऐवजी दूध देखील वापरू शकता. अगदी थोडं थोडं दूध टाकून पीठ मळून घ्यावं. नंबर 94. परंतु घट्ट पिठात केळी व दूध टाकताना अगदी थोडं अंदाज घेत घेत टाकावं, नाहीतर पीठ पुन्हा पातळ होऊ शकतं. नंबर 95. बऱ्याचदा अनारसे तळल्यानंतर खुसखुशीत होतात, पण नंतर मात्र नरम पडतात. अशा वेळेस तळलेले अनारसे जास्त वेळ बाहेर ठेवू नयेत. अनारसे तळल्यानंतर लगेचच एक 10 ते 15 मिनिटात हवाबंद डब्यात भरून ठेवावेत. नंबर 96. अनारसे करताना गुळाऐवजी तुम्ही साखरेचा देखील वापर करू शकता. तर ह्या महत्त्वपूर्ण टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.